राष्ट्रीय समाज पक्ष बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा लढवणार. येणाऱ्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर यांनी सांगितले की येणाऱ्या विधानसभा निवडणुका ह्या राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढवणार आहे. त्यांनी बीडच्या जिल्ह्यातील सहाची साही जागा लढवणार असल्याचेही यावेळी सांगितले. ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
आमचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते, माऊली नाना सलगर व मराठवाडा अध्यक्ष या सर्वांच्या विचाराधीन राहून या ठिकाणी महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही स्वबळावर लढणार आहोत. तसेच बीड जिल्ह्यातील सर्व विधानसभा आम्ही ताकदीने लढणार आहोत आणि यावेळेस.